जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कबनूर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि नवमहाराष्ट्र सहकारी सूतगिरणीचे माजी चेअरमन सुधाकर देवाप्पा मनेरे यांचं रविवार तेरा जुलै रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. सामाजिक, शैक्षणिक, सहकार, उद्योग क्षेत्रात कार्यरत होते. त्यांचा अनेक विषयावर चांगला अभ्यास होता. कबनूर गावच्या जलप्रकल्पाचे ते जनक होते. मणेरे मामा या नावाने ते परिचित होते. शिक्षण क्षेत्राशी त्यांचं जवळचं नातं होतं. कबनूर गावाच्या विकासात आणि राजकारणामध्ये त्यांना आदराचं स्थान होतं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.